दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा. बाळा, तुझ्या चिंतेचा आजचा शेवटचा दिवस आहे असं समज. देवाची अशी आज्ञा आहे की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा. अरे, आपल्याकडे देवांचा कोणताही स्वार्थ नसतो, तर देवाला भगवंताला आपलीच काळजी असते. देव आपल्या भल्यासाठीच जे काही करत असतात ते आपल्या चांगल्यासाठीच. आपल्याकडे एखादी इच्छा व्यक्त केली तर ती इच्छा आपण त्यांच्या प्रिय भक्तांनी पूर्ण करायला हवी. आज देवांची अशी इच्छा आहे की त्यांच्या प्रिय भक्तांनी हा व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करावं आणि हा दैवी संदेश त्यांनी शेवटपर्यंत ऐकावा. भगवंत सर्वव्यापी आहेत. सर्व काही भगवंतावर आधारित आहे. भगवंत म्हणतात, बाळा, ही जी सृष्टी आहे सर्व काही माझ्यावर आधारित आहे, परंतु त्याच वेळी मी सर्वात नाही. भगवंत सर्व व्यापक असल्याने अर्थातच त्यांना ज्ञात नसलेली वस्तूच अस्तित्वात नाही. भगवंताचा सर्व व्यापक स्वभाव एका जीवमात्राचा मर्यादित ज्ञानाच्या कक्षेतील विषय आहे. बाळा, किती वेळा जन्मा यावे, किती व्हावे फजित. विशिष्ट ध्येयपूर्तीसाठी जीव जन्म घेतो व धडपडेपर्यंतच म्हणजे मरेपर्यंत तो त्यासाठी काहीतरी धडपड करीत असतो. आयुष्य संपण्याचा आत जर ध्येयपूर्ती झाली नाही तर तो मरून पुन्हा त्याचसाठी जन्म घेतो. थोडक्यात काय तर देह धारण करणे, कालांतराने देह सोडणे व पुन्हा देह धारण करणे असा जीवाचा क्रम कैक वर्षापासून सतत चालू आहे. अंतर्मन व बहिर्मन हे दोन दाबन क्रिया व प्रतिक्रिया यांच्याद्वारा विचार, विकार, कल्पना व भावना या चौरंगी धाग्यांनी उभे आडवे टाके टाकत टाकत जीवनाचे रंगीबिरंगी वस्त्र सतत विणत असते. अशा तऱ्हेने जीवनाचे वस्त्र विणण्याचे कार्य चालू असताना इहलोकीची यात्रा संपवून नवीन देह धारणा करण्यासंबंधीची सर्व पूर्वतयारी अंतर्मन गुप्त रीतीने करीत असतो. नवीन नोकरी मिळविण्यासाठीची सर्व व्यवस्था पूर्ण झाली की आपण प्राप्त नोकरीचा राजीनामा देऊन पुढल्या तयारीस लागतो किंवा नवीन घरात प्रवेश करण्याची सर्व व्यवस्था पूर्ण झाली की आपण राहत असलेले जुने घर सोडतो. त्याचप्रमाणे नवीन देह धारण करण्याची पूर्वतयारी झाली की जीव प्राप्त शरीर सोडून निर्याण करतो. अपघाती मरणाच्या बाबतीत सुद्धा हाच नियम लागू आहे.
अपघात होणार हे बहिर्मनाला माहीत नसते, परंतु त्याची पूर्व जाणीव अंतर्मनाला असतेच. जर अंतर्मनातील ही जाणीव बहिर्मनात प्रवाहित झाली तर अपघात होणार आहे याची जाणीव बहिर्मनाला सुद्धा होऊ शकते. काही लोकांना मरणाची पूर्व सूचना मिळते ती याच प्रकाराने. येथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ती ही की वरील कथन केलेला सर्व प्रकार अंतर्मन अत्यंत योजनाबद्ध पद्धतीने पण अत्यंत गुप्तपणे करीत असतो. बहिर्मनाच्या माध्यमातून आपण जी सत्कर्मे व दुष्कर्मे करतो व ती सर्व पापपुण्याच्या सूक्ष्म स्वरूपात ईश्वरी बँकेत जमा होते. त्याच्याच अनुषंगाने म्हणजे त्याच सामुग्रीचा विनियोग करून पुढील नवीन देहधारणेची सर्व योजना अंतर्मन करीत असतो. पुढील जन्म उत्तम ठिकाणी घ्यावयाचा की अधम ठिकाणी घ्यावयाचा की मध्यम ठिकाणी घ्यावयाचा हे सर्व ईश्वरी बँकेत जमा झालेल्या पाप पुण्याच्या वर्गवारीवर अवलंबून असते. गर्भ श्रीमंत म्हणून जन्म घेणे किंवा गर्भ दरिद्री म्हणून जन्म घेणे हा दृश्य परिणाम आहे व त्याला कारण हे असतेच म्हणजे कर्म. फक्त ते आपल्याला अज्ञात असते एवढेच. ज्या अर्थी धूर दिसतो आहे त्या अर्थी तेथे अग्नी हा असणारच, पण तो आपल्याला दिसो किंवा न दिसो त्याप्रमाणे कोठे जन्म घेतो यावरून त्याच्या पूर्वकर्माचे स्वरूप स्पष्ट होते. मानस जाणीजे बोले, वृक्ष जाणीजे फळे, भोगे जाणीजे केले पूर्वजन्मीचे. त्यामुळे माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी माऊली म्हणतात, बाळा कर्म चांगले कर, त्याचे फळ तुला एक ना एक दिवस नक्कीच मिळेल. पूर्वकर्मानुसार राजा म्हणून तो जन्माला येतो किंवा रंक म्हणून जन्माला येतो. त्याने कायम राजा किंवा रंक राहावे. राजा म्हणून जन्माला आल्यानंतर मिळालेल्या अनुकूल परिस्थितीचा सदुपयोग करून व प्रजेचा संतोष संपादन करून राजा म्हणून तसेच पुढे राहावयाचे की तिचा दुरुपयोग करून व प्रजेचा असंतोष ओढवून घेऊन स्वतःला प प्रजेकडून नेस्तनाबूत करून घ्यावयाचे, हे त्याच्या प्रस्तुत जन्माच्या गुणकर्मावर अवलंबून आहे. त्याचप्रमाणे रंक म्हणून जन्माला आल्यानंतर जर प्रतिकूल परिस्थितीशी झगडून व धैर्याने सामर्थ्याने तोंड देऊन तिला योग्य व अनुकूल कलाटणी दिली तर रंकाचा राव होणे कठीण नाही. सर्वत्र नजर टाकली तर असे आढळून येईल की गरीब शेतकऱ्यांच्या किंवा कामगारांच्या पोटी जन्माला आलेली मुले उच्च पदावर आरूढ झालेली असून पूर्वी जे उच्च पदावर होते ते आज कनिष्ठ प परिस्थितीत जीवनाची कालक्रमणा करीत आहेत.
हा काळाचा महिमा नसून कर्माचा महिमा आहे हे ध्यानात येत नाही. त्यामुळे तुम्ही कर्म चांगले करा, कर्माचे फळ तुम्हाला नक्कीच चांगले भेटणार. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुम्ही दोन व्यक्तींना शेअर करा. जगात निरनिराळ्या ठिकाणी मुले जन्मास आलेली असतात. काही मुले राजाच्या, काही प्रधानांच्या, काही सरदाराच्या, काही कोणा कोणी कोणाच्या कोणी कोणाच्या पोटी जन्माला येतं. त्याचप्रमाणे काही खासदार, काही आमदार, नामदार, जामदार यांच्या पोटी जन्माला येतात. तर काही मुले अठरा विश्व दारिद्र्य ज्यांचे घरी अंशाच्या झोपडीला जन्माला येतात. कोणी म्हणतील की जन्माला येणे ही आकस्मिक घटना आहे, पण प्रत्यक्षात मात्र ते आकस्मिक नसते. सहज पाहणाऱ्याच्या दृष्टीने मुले जन्माला येतात, तर सूक्ष्म दृष्टीने, वैज्ञानिकाच्या दृष्टीने ती मुले जन्म घेतात असा प्रकार असतो. पुढील जन्म आपण कुठे घ्यावयाचा सुद्धा निश्चित ठरविण्याचे काम आपणच करत असतो. त्यामुळे तुम्ही कर्म चांगले करा. जन्म घेणे, एक दिवस मरून जाणे व पुन्हा जन्म घेणे असा जन्म मरणाचा कार्यक्रम फार पुरातन काळापासून जीवाने आखून ठेवला आहे. तुम्ही कर्म चांगले करत राहा, देवाचे नामस्मरण करत राहा, भक्ती करत राहा, त्याचे फळ तुम्हाला नक्कीच चांगले मिळेल. सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.